येत्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्यामध्ये श्रीराम मंदिरात श्रीरामलल्लाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात व आनंदमय वातावरणात संपन्न होणार आहे. या सोहळ्याला उपस्थित राहण्याचे निमंत्रण देण्यासाठी पातूर नंदापूरचे श्रीराम मंदिरामधून अक्षदा कलश यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. श्रीराम मंदिरामधून या यात्रेला सुरुवात झाली. या कलश यात्रेमध्ये सांप्रदायिक भजनी मंडळ, ढोलाचे भजन, महिला भजनी मंडळ, युवकांनी भगवे ध्वज हातात घेऊन जय श्रीरामांच्या जयघोष करीत आनंदमय वातावरण निर्माण केले होते. या कलश यात्रेला महिला, पुरुष व बरीच भाविक मंडळी उपस्थित होते. अक्षता घरोघरी पोहोचवण्यासाठी ही यात्रा काढण्यात आली होती. ही यात्रा मुख्य रस्त्यावरून शिवाजी चौक, सोनारपुरा, धनगरपुरा, तेलीपुरा, पाटीलपुरा, माळीपुरा मुख्य चौकातून मंदिरामध्ये पोहोचले व त्यानंतर बावीस जानेवारी रोजी सर्व भाविक भक्तांनी आपापल्या घरासमोर रांगोळी काढून व दीप प्रज्वलित करून दिवाळी साजरी करावी असे आवाहन करण्यात आले. M C N news मराठीकरिता विकास ठाकरे, पातूर नंदापूर, अकोला.